काय बाई, मालकाला म्हणलं काल नगो खाड्यावर राहायचं, तर काल खाडं केलं या. आज आता कारखान्याने लगेच खाडं दिलं दुसरं. यावं लागलं का नाही ह्यांच्या फोडामध्ये आम्हाला? खाडं साईडला मारलं का भाऊ? काय अहो, तुम्हाला हुडकू हुडकू आमचं सकाळपासून झालं, 9 वाजल्यापासून तुम्हाला हुडकतो आम्ही, ह्या वाटण जातो त्या वाटण जातो. अर्धा लिटर तेल तर आमचं असंच जळून गेलं असन. नुसतं बैलाच्या वाड्यासाठी वद वद पळावं लागलं बघा आम्हाला. काय तर सरळ तिथून सरळ निघालात, पण सरळच वाट दिसायला कुंकड. ही बी वाट सरळ दिसायली, इकडे तोंड केलं की ही बी वाट सरळ दिसायली, इकडे तोंड केलं की सगळ्या वाटा सरळ दिसत होत्या. पण नेमकं जावं कोणत्या वाटण तेच मिळायला नव्हतं. पण आता जाऊ द्या, हुडकाला तर बरं झालं. आता तिकडलं कोण नेलं वाड पलीकडं? हाय का पण? काय ट्रॅक्टरवर 10 भेळ देतात टाकायला आम्ही, आणि आम्ही दोन चारच घेऊन जातात, चार पाच भेळ घेऊन जातात. हुडकून हुडकून जीव बेजार झाला तुम्हाला. पोरं बांधायला लागले आयते भेळ, मला वाटलं मलाच बांधायला काय की. पोरं म्हणते ना, ऊस तोडून आमच्या म्हशीला आम्ही भेळ बांधायला, आणि तुम्ही येऊन लागलात आयते भेळ म्हणा. तुमचा आळ्यावरच ऊस आहे बाई सगळा. मोकळा काय आळ्यावरच आहे सगळा. थोडा आहे आळ्यावर, म्हणजे साईडला मोळा टाकण्यासाठी असं नाही का नाही? हो हो, साईडला मोळा टाकण्यासाठी. बरं, लय लांब आहे ना. किती किलोमीटर लागतं इथून? चांगलं लागतंय ना. बैलगाड्या येतात ना माहित वर लांब वर, लास्ट लास्टला शेवट शेवटला. हो. चला चला मला ऊस तोडणार का काय करणार तुम्ही होय?
आयतं गोळा करू.
आयतं गोळा करायचंय.
आयतं 10-12 उद्याच्याला चालू होणार आहे की पुढं.
उद्याच्याला होणार आहे, पण आजच्या बैलाची पंचायत पडली म्हणा. पोरं लय तोडायलेत बरं राग राग. तुम्ही सगळं तोडलं का रे सकाळपासून आज? सकाळपासून तोडलं तुम्ही हे ऊस? त्यांनी भाऊनी आपण यायचं म्हणून साईडला वाट टाकले माहिती का, नाही तर आधी पाल्याखाली टाकलं होतं. आमच्या बैलाला वाडं नव्हतं, तर बैल उपाशी मेले असते, त्याच्यामुळे म्हणलं चला म्हणलं मालकाला म्हणलं कुंकड तरी जाऊ आणि आपलं वाडा आणू म्हणलं, म्हणून आलो तर आम्ही वाड्याला. आता करतो वाडा गोळा. लय नाही, 10 एक 10-15 पेंड्या टाकतात त्यांच्यापाशी, ट्रॅक्टर आणा म्हणतात मागून. किती वाजता येईन रे बाया ट्रॅक्टर? किती वाजता येईन? 3 वाजता बरोबर कारखान्यावर येईन ना? 3 वाजेपर्यंत पुरा पुरा पुढं आहे वाडा. सकाळ पोरांना 10-12 भेळे आणले तर, पण आता आम्ही 5-6 भेळे नेतात आणि 10 एक भेळे संध्याकाळी टाका पुरते बांधून ठेवतात. 10-15, 15-16 भेळे बांधतात. हो.
माल झाला तुमचा? बरोबर साईडला टाका बाई वाडा. हो टाका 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 वाड साईडला. लेकर लय गुणाचे आहेत. हा हा मालक तुम्ही त्या तिकडे पलीकडे केला असतं तर गोळा कसं नाही तिकडं कसं नाही म्हणा तिकडं. काय बोलायला ते हळूहळू तिला हाय वय कर तुम्ही भाडा तुम्हाला कोणा दिवशी शुक्र बाई हजार आहे सगळं खरं झालं पण ह्याला काठीत वाढायला 86ला काठी नसत ना. हा कसला आहे मग? अहो माहिती काय मशाला टाका नाही जमत बरं का. नाही ना गावा नाही ना म्हैस आमची. आमची म्हैस गावा नाही. लयच काठीत नाही ना. जरा वाड्या धरा ना बुडका धरा ना वाड्याचा असं. हा लागेल का? हा नाही म्हणतात खोटं बोलतात. वाड्यात खरंच वाड्याला काटे येतो. लय लांब आलो तर आम्ही फिरत फिरत सकाळपासून. मालकाला म्हणलं होतं आजच्या दिवस कसं तरी तिथंच कोणाचं तरी विकत घ्या, पण काय विकत घ्यावा, बैलगाड्या सगळ्या खाड्यावरच होत्या. नाही लय मोठं काय करायचंय, आजच्या दिवस पुरतं झालं तर झालं, बाद झालं. उद्या सकाळी आवडीला एक दोन तीन भेळे तीन भेळे टाकले आवडीला की महागारी येऊस तर निवांत. कोणी हो पोरं जाऊन फळामध्ये तोडून आलेत ना, पण ऊस मोठाला एवढा आहे की त्याला वाढच निघाना गेलं. काठीला आहेत ना ह्याला मालक, पण काटामुळे माझ्या जरा जीव हेच व्हायला. ते उसावरला घ्यावा का गोळा करून दोन भेळे? हा मोळ्या बांधत बांधितच नाही, जेवढं त्यांना मोळ्या बांधायचं तेवढं आळ्यावर टाकल्यात त्यांनी. हा का नाही भाऊ? जेवढे मोळ्या बांधायचं तेवढं आळ्यावर टाकलं ना तुम्ही. मी बी म्हणते पुढच्या वर्षी छकडच करावं बरं. हा मी बी म्हणते छकडच करावं. भाऊ किती भरून नेतात हो तुम्ही रोज? किती भरून नेतात तुम्ही? 7 7.5 8 टनापासून जाते का? हो करू बरं पुढच्या वर्षी छकडच. टाकायचे बैल इकून आणि करायचे छकडं. पण पुन्हा तुम्हाला शेतामध्ये काम करायचं म्हणल्यावर बैल म्हणलात तर बैल घेऊन देणार नाही बघा. देणारच नाही ग, बैलच घेऊन देणार नाही. ओनली वन ट्रॅक्टर का मग?
मोडा मोडा काय करतो बाबा?
मोडा मोडा जोडा जोडा मध्ये.
बैल इथं ट्रॅक्टर जायचं, पुन्हा बैल अजून कुठून आहे?
हा, 7.5 लाख रुपयाचं काम झालं गेलं तुमचं. हो, लेकरा बाळामध्ये काम चांगलं झालंय ना. हो ना, हो ना, हो ना, चांगलं काम झालंय की मग. झालं का? अरे 10-12 भेळ बाबाले पाठवले काटे येतो.
काटे काटे मला बाबा.
मग काटे जायचं इथं टाकू भाऊ, इथं टाकू वाढ.
टाका टाका.
असं उभं टाकतो, उभं उभं भेळ टाकतो. टाका इथं ठेवलं रे. हे जवळच्या जवळच्या गोळ्या करतो ना, लांबाच्या लांबाच्या तुम्ही हा ना.
हो हो.
हे जवळचे करतो ना गोळा.
किती झाले बघ?
तीन.
3 आणि 3 6.
तीन आहेत काय? सहा ना किती येतं?
6 आणि 2 8, 8 आणि 2 10, बाद झाले.
हे इकडे हे.
10 तिकडे 4 येतं, 14 भेळ व्हायला लागले. भाऊ येताना या घेऊन आता हे.
हो हो हो.
काय काटे का नाही मोटर बिडा नेला असं, पण हे न्यासारखं नाही बाबा. सारखे काटे तर लय बैल आता कसं खायचं ते खाऊ बाबा.
वरून आणलेलं आहे वाढत वर.
पण 3 वाजेपर्यंत खाली होईन का भाऊ? तर ट्रॅक्टर येतं इकडे अलीकडे.
ट्रॅक्टर गटात येते ना अलीकडं.
अलीकडे येतात का तुम्ही? अलीकडून येतात मग तिथं आल्यावर फोन लावा, मी ह्यांना पाठवते.
बैलगाडी कुठे चौकातून जातात का?
बैलगाडी घेऊन पाठवते.
अलीकडल्या चौकातून?
नाही नाही, हे कोणीच येतो पण आपल्या पहिल्या गेटलाच असतात माणसं भरल्या.
म्हणून म्हणजे बैलगाड्या जातात तिथून खाली जातात का कुठून?
हो हो हो, बैलगाडी.
तिथं चौकात टाका आणि बैलगाडी घेऊन येतात.
भाऊ, भेळा बांधता का? भेळा बांधायला
टाक बाबा.
बिंडा आहे ते.
पिंडात बांधता पण एक भेळा सुद्धा उचला नाही मला ते. मग आता काय करा नाही, एवढा मोठा जीव आहे माझ्या लय मोठा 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 भेळ बांधली आम्ही. तुम्हाला केलं का नाही कुठं ना आम्ही काम वाडा आता वाडा काय मनाने पडणार आहे का गाडीवर?
काय कुठं नाही ते.
कुठं नाही ना.
ही आमची गँग आहे ना, ही गँग.
गँग आहे का? मग तेच म्हणलं तुमच्या गँगला ठीक केलं ना.
हां.
लगेच गँग ऊस तोडती. हा, कुठून बी टोला आहे, कुठून बी. पटापटा ऊस तोडून भरा रे, वाढ टाका बघा तेवढं वरे बर का. ते आपलं गरीब माणूस आहे, गरीब माणसाने तोडतोय. ते पलीकडे लय चाबर या का तोडतय. हा नग वय मा, एक भेळा सदा नको. हा हा, एक भेळा सदा नको.
चार घेऊन जाऊ ना.
लयच नग, लय काठे आहेत मालक त्याला.
खायला जनावर म्हणून रे सध्या खायला नाही.
हा नगच नगच नगच. आता येतो येते भाऊ, 3 वाजता तर येतो म्हणले आम्ही. 3 वाजेपर्यंत खायचं की खायला तोवर घरी.
बरं चला.
बरं भाऊ,
या आता आम्ही येतो वाडा घेऊन.
हो हो हो.
चला बरं मग.
घाम आला मला गोळा करू करू.
हा, म्हणजे मी गोळा केला नाहीत का? तुम्हीच केलं का एकट्याने गोळा?
अरे तो किती केले, मी किती केले ह्याच्यात माझ्या ध्यानात नाही राहिले.
तुम्ही किती केले सांगा बरं गोळा. मी इथं केले 3 आणि तिकडे 4, किती झाले? 7.
4 आणि 3 7 मग 8.
आणि तुम्ही किती केलेत? 8 कायचे? 14 भेळ आहेत सगळे मिळून.
बरं पाणी पियचं जाऊ दे तिकडे. हो इथं भांडण लागेल आपल्या दोघात.
नाही भांडण लागत, तुम्हीच पाणी प्या, मला नका पाणी प्यायचं. त्यांचं पाणी कशाला कमी करायचं कामावले.
हो हो वाकडं होय, काटे लागायले तुला, बाहेर व्हायची. हो बाहेर.
जाणारच आहे, तुम्ही जा म्हणला तरी जाणार आहे, नाही म्हणला तरी जाणारच आहे मी. ट्रॅक्टर घेतल्यावर तर मालक मला काय काय करते काय माहिती, आताच बोलायला लागले तेवढं. हा हो बघा ना, काय हे ट्रॅक्टर, त्या भाऊचं ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टरवर आम्ही आलात व्हाडा न्यायला. मी बी म्हणते एखादा छकडं करावं, पण काय छकडं करावं, मालक मला तर अशी बोलायला दहा हे करू बोलायला लागले तर जाय तिकडं होई इकडं जा तिकडं. गेले तर पाणी प्यायचं, 7 वेळ नाही त्यांनी गोळा केले, पण मला म्हणतात लयच वाढ गेलात काय गोळा. पण एवढं मात्र खरं आहे, ट्रॅक्टर केल्यावर मग वाड गोळा करायचं काय ताणच नाही, जनावरांचं ताण नाही, कोणाचं ताण नाही. अरे भाई इथं 2-3 उसर आहेत गेले तोडायचे. ए बरं इकडून हे 2-3 उसर आहेत तोडायचे, हे तोडा, एक ना एक ऊस तोडायचा. बागादार बी खुश झाले पाहिजेत, म्हणले पाहिजे मला लेकर लयच भारी काम करतात बरं. हे इथं एक अलीकडे काय. हा जमलं. चला चला मालक चला.
अरे पाणी प्यायलं ना पाणी.
कसलं तरी पाणी प्यायला लागलात म्हणून पाणी. पुढच्या बारीस तुम्ही नुसतं मला चला म्हणा कुठं, मग मी येते तुमच्या संग. मला उगाच वरडायला लागले.